rationcard धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की येत्या एक जून दोन हजार पंचवीसपासून rationcard धारकांसाठी जे आहे महिन्याला हजार रुपये मिळणार आहे आणि याची जी सुरुवात आहे एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. आणि आता rationcard धारकांसाठी अजून एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे की येत्या जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याचं जे राशन आहे तुम्हाला एकत्रितपणे देण्यात येणार आहे, अशी अधिसूचना जी आहे महाराष्ट्र सरकारने काढलेली आहे. कारण की पुढचे जे तीन महिने जे आहे पावसाळ्याचे दिवस आहे आणि अनेक ठिकाणी नद्यांना पूर वगैरे येतात, तर अशा ठिकाणी लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून एकत्रित तीन महिन्याचं राशन दुकानदाराकडून राशन देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला हे जे राशन आहे ते जून एंडपर्यंत म्हणजे तीस जूनपर्यंत तुमचं जे रास्तभाव दुकान आहे तिथून तुम्हाला ते घ्यायचं आहे. महाराष्ट्र सरकारने जी अधिसूचना काढलेली आहे ती अधिसूचना ही बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.